हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्वजण? मजेत? मी सीमा शहा सांगलीहून आपणा सर्वांचे बोलकी पुस्तके यामध्ये स्वागत करते. 8 मार्च महिला दिन. या महिला दिनानिमित्त मी एक सुंदरशी kavita घेऊन आलेली आहे. चला तर मग मी सादर करत आहे माझी स्वरचित kavita. या कवितेचं नाव आहे नारी तू नारायणी. नारी तू नारायणी. लज्जेचे बंधन जिच्या ठाई, सुंदरता वसे तिच्या अंगी. लज्जेचे बंधन जिच्या ठाई, सुंदरता वसे तिच्या अंगी. तडजोड तिच्या ठाई ठाई, तडजोड तिच्या ठाई ठाई, पावित्र्याचे तेज तिच्या मुखी, पावित्र्याचे तेज तिच्या मुखी. संस्कारांची देई जी शिदोरी, संस्कारांची देई जी शिदोरी, तिच्या अंगी वसे सहनशीलता, जिच्या अंगी वसे सहनशीलता. क्षमेची असे ती देवता, क्षमेची असे ती देवता. मूर्ती ही त्यागाची, मूर्ती ही प्रेमाची, मूर्ती ही वात्सल्याची. मूर्ती ही त्यागाची, मूर्ती ही प्रेमाची, मूर्ती ही वात्सल्याची. सागरासमजी गंभीर, निसर्गासमजी उदार. सागरासमजी गंभीर, निसर्गासमजी उदार. साऱ्या सृष्टीचा आधार, जिच्या विना अधुरा संसार. साऱ्या सृष्टीचा आधार, जिच्या विना अधुरा संसार. साऱ्या सृष्टीची करती आणि करविती, साऱ्या सृष्टीची करती आणि करविती, ही आहे, ही आहे माता भगिनी. ही आहे माता, ही आहे भगिनी, ही आहे कांता, ही आहे प्रियतमा. ही आहे माता, ही आहे भगिनी, ही आहे कांता, ही आहे प्रियतमा. अनेक रूपे तिची, अनेक रूपे तिची. मांगल्याचे माहेर अमंगल्यावर प्रहार करुणी, मांगल्याचे माहेर अमांगल्यावर प्रहार करुणी, घेऊनी हाती मशाल, घेऊनी हाती मशाल, उजळूनी दशदिशा दाखवी सही दिशा, उजळूनी दशदिशा दाखवी सही दिशा. स्त्रीत्वाचे करुणी सार्थक जगन्मातेचे रूप घेऊनी, स्त्रीत्वाचे करुणी सार्थक जगन्मातेचे रूप घेऊनी, साऱ्या सृष्टीवर राज करी, साऱ्या सृष्टीवर राज करी. अशी अनेक स्त्रीरूपे तुझी, अशी अनेक स्त्रीरूपे तुझी, गाऊ किती थोरवी तुझी, गाऊ किती थोरवी तुझी. म्हणून करू तुझला, म्हणून करू तुझला मानाचा मुजरा या महिला दिनाला, म्हणून करू तुझला मानाचा मुजरा या महिला दिनाला, या महिला दिनाला. धन्यवाद. माझी kavita आपण आवडली असल्यास कमेंट करा आणि लाईक आणि सबस्क्राईब पण करा. Bye bye.